नमस्कार मित्रांनो, मी Vilas chatur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस याच्यावरती आपण लागोपाठ व्हिडिओ बनवत आहोत. आतापर्यंत आपण तीन व्हिडिओ टाकलेले आहेत. खूप साऱ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली आहेत आणि अजूनही तुमचे काही प्रश्न मला माहिती आहे कमेंट बॉक्समध्ये येतात, त्याच्यावरती पण मी अजून दोन दिवसांनी व्हिडिओ बनवेल. पण आजचा एक व्हिडिओचा विषय आपण घेतलेला आहे का टायपिंग स्पीड वाढवण्यासाठी काय करावं लागेल. तर काही टॉपिक्स आपण फाइंड आउट केलेले, मी खूप कमेंट्स वाचलेले आहे, दुसऱ्या चॅनलच्याही कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट वाचलेले आहे, काही माझ्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये घेतलं आहे, मी खूप ऑब्झर्वेशन केलेलं आहे, खूप चॅनलच्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट वाचलेले आहे. आणि म्हणून मी आज ठरवलं का हा टॉपिक्स आपण घेऊया. खूप विद्यार्थी कालां सतत टायपिंगची प्रॅक्टिस करत आहात, दोन महिन्यापासून, तीन महिन्यापासून, काहींनी आता सध्या पंधरा दिवसापासून सुरुवात केली असेल, काही आता आत्ता चालू केली असेल टायपिंगसाठी. पण याच्या अगोदर तुमचं टायपिंग झालेलं आहे, काहींनी टायपिंग खूप वर्षा अगोदर केलं असेल, काही आता रिसेंटली केलं असेल. तर नॉर्मली तुम्हाला टायपिंग काहीच येत नाही असं नाही आहे, टायपिंग येतं तुम्हाला बऱ्यापैकी येत असेल. काही विद्यार्थ्यांचं बघितले कमेंट तर हजार बाराशे की स्ट्रोकपर्यंत की होतात, काही चौदाशे, काहींचे तर पूर्ण की स्ट्रोक होतात, पूर्ण त्यांचा पॅसेज कंप्लीट होतो पंधराशे की स्ट्रोकचा. तर ज्यांचे की स्ट्रोक कंप्लीट होत नाही, जे बाराशे तेराशे पर्यंत येऊन थांबलेले आहे, पुढे वाढत नाहीये, जे नवीन मुलं आता टायपिंगची प्रॅक्टिस करतात त्यांना आपल्याला टायपिंगचा स्पीड वाढवायचा आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि टायपिंगचा स्पीड खरंच यांनी नक्की वाढणार हे लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण देतो. उदाहरण असं एक, समजा जर मी तुम्हाला सांगितलं का तुमचं नाव टाईप करा, तर तुम्ही फटफट कीबोर्ड पटकन टाईप कराल तुमचं नाव, आणि तुम्हाला सांगितलं का तुम्ही माझं नाव टाईप करा, तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल. तुम्ही माझं नाव स्पेलिंग टाईप कराल तुम्हाला, कारण तुम तुम्हाला ती सवय नाही माझं नाव टाईप करायची. तुम्हाला तुमचं नाव टाईप करायची सवय, किंवा जर तुम्हाला सांगितलं दुसऱ्याचं नाव टाईप करा तर त्याची सवय नसते, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा वेळ लागतो. पण तुमचं नाव तुम्ही पटकन टाईप करा, कारण रोज दिवसातनं एकदा, दोनदा, तीनदा, कधी ना कधी तुम्ही सारखं तुमचं नाव टाईप करत असता, तुमचं नाव उच्चारत असता, तुमचं स्पेलिंग तुम्हाला पाठ असतं, त्याच्यासाठी तुम्हाला काय होतं, वेळ कमी लागतो. त्याच प्रकारे मित्रांनो, एखाद्या पॅसेजमध्ये काही शब्द जे असे असतात ना, जे रिपीट येत असतात, प्रत्येक पॅसेजला हे शब्द असतातच, ज्याला आपण वाक्यामध्ये सर्वनाम आणि क्रियापद म्हणजे असं वाक्य तयार होतं, एक एक वाक्य तुमचं असं तयार होतं. तुम्हाला काय करायचंय, जे मेन शब्द जे सर्वनाम आहे, क्रियापद आहे, काही वाक्यातले जे ठराविक शब्द आहे त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची. ह्या शब्दांची जर तुम्ही रिपीट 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 जर प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्हाला ते शब्द जसं तुमच्या तुम्ही वाचल्यात येईल तुमच्या पॅसेजमध्ये पटकन तुम्ही ते टाईप करायला लागाल, पटकन तुमचा स्पीड वाढेल, कारण तुमचा हात बसलेला असेल त्या शब्दावरती. आता तुम्ही पॅसेज करताना सगळे शब्द एकत्र टाईप करता, तुम्हाला तसं करायचं नाही. तुम्हाला आता काय करायचं आहे, सर्वनाम तर सर्वनाम, क्रियापद तर क्रियापद, काही ठराविक शब्द आहे वाक्यामधले ते शब्द असे इंडिव्हिज्युअली तुम्हाला टाईप करायचे, जसं तुम्ही लेसन टाईप करतात त्या प्रकारे. आता जर माझ्यासमोर तुमच्यासमोर एक पॅसेज मी ओपन करतो, बघा तुम्ही पॅसेज, ह्या पॅसेजमध्ये मी काही शब्दांना अंडरलाईन केलेले आहे. आता हे शब्द दुसऱ्या पॅसेजमध्ये पण तुम्हाला दिसतो, तो, ती, पण, आहे, नाही, म्हणून, म्हणजे, कारण, तसेच, आपण, आम्ही, असे जे काही शब्द आहे जे रिपीट रिपीट प्रत्येक पॅसेजमध्ये येत असतात. एखादी स्टोरी असेल किंवा एखादं आर्टिकल असेल किंवा एखादं पॅसेज असेल, ह्या पॅसेजमध्ये हे शब्द असतातच, क्रियापद असतात, सर्वनाम असतातच. तर ह्या ह्या शब्दांची आपल्याला ना रिपीट रिपीट प्रॅक्टिस करायची, त्याचे एक लेसन बनवायचे वर्डमध्ये आणि ते आपल्याला रिपीट प्रॅक्टिस करत जायचे. ज्यावेळेस तुम्ही शब्दावरती जास्तीत जास्त प्रमाणात प्रॅक्टिस कराल ना, म्हणजे दिवसाला जर तुम्ही पाच पॅसेज मारत असाल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं दोन दोन पॅसेजचे टाइम हा तुम्हाला ह्या शब्दांसाठी द्यायचा की जे शब्द तुम्हाला रिपीट येणार आहे. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी गाडी चालवत असाल, तुम्ही बाईक चालवत असाल, कार चालवत असाल, तर लक्षात ठेवा जेव्हा तुम्हाला स्ट्रेट रोड भेटतो तर तुम्ही गाडी फास्ट चालवतात. परत स्पीड ब्रेकर आला, खड्डा आला तर तुम्ही गाडी स्लो करतात. परत जसं स्पीड ब्रेकर किंवा खड्डा गेला का तुम्ही गाडी परत फास्ट चालवतात. त्याप्रमाणे टायपिंगमध्ये काही मोठे शब्द आले का आपला स्पीड कमी होणार आहे, तो वाचावा लागणार आहे, ते जोडाक्षर आपल्याला टाईप करायला टाइम लागणार आहे. पण जे शब्द छोटे छोटे असतील, जे रिपीट रिपीट असतील, त्या ठिकाणी तुम्ही जर फास्ट टाईप केलं तर तुमचा स्पीड नक्कीच वाढत जाणार. तर तुम्हाला स्पीड वाढवण्यासाठी हा एक मधला एक शॉर्ट टाइम जो बोलतात तो हा महत्त्वाचा आहे. खूप ठिकाणी खूप वेळेस जर तुम्ही ही बघितलं असेल तर ही ट्रिक वापरलेली आहे काही ठिकाणी, काही मुलं ह्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतात मित्रांनो, आणि त्यांचा स्पीड खरंच वाढलेला आहे. हा प्रयोग मी माझ्या क्लासमध्ये स्वतः केलेला आहे. काही मुलांना मी ह्या गोष्टी पहिलं करायला दिलेल्या आहे आणि त्याच्यातनं ह्या गोष्टी मी तयार केलेल्या आहेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही ह्या बघून घ्या. मी तुम्हाला स्क्रीनवरती एक शब्द देतो, याची P D F, J P G ह्या पण आपण आपण माझ्या व्हॉट्सअपला आहेतच, मी तुम्हाला पाठवेल. शक्यतो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकायचा प्रयत्न करतो, पण नाही झाला तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला तो पाठवेल. ऑलरेडी मी कृतिदेवचे आणि पॅसेज पाठवले आहेत, काही विद्यार्थ्यांकडे माझा नंबर असेलही, पण ज्यांचा नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर घ्या आणि कॉल करा, किंवा स्क्रीनशॉट आता आहे, तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेतला तर स्क्रीनशॉट करून घ्या आणि टाईप करा. आपलं टार्गेट काय आहे की आपल्याला ते शब्द जे आहे ते टाईप करायचे, repeat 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 repeat. म्हणजे हा गोष्टीचं महत्त्वाचं आहे की तुम्हाला हे जे शब्द आहे याच्यावरती काम करायचं आहे. दुसरी गोष्ट काय, एकाग्रता. मित्रांनो, टायपिंग हे स्किल कोर्स आहे. स्किल कोर्स म्हणजे काय आणि इन्फॉर्मेशन कोर्स म्हणजे काय? एकदा एक माहिती दिली, ती इन्फॉर्मेशन आहे, ती ट्रान्सफर झाली त्या माणसाला, त्या माणसाला कळाली, कंप्लीट, याला बोलतात इन्फॉर्मेशन कोर्स. स्किल कोर्स म्हणजे काय, तर जी गोष्ट रिपीट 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 करायची आणि जी रिपीट रिपीट करून त्याला ती अवगत करायची, तर त्याला स्किल कोर्स बोलतात. जसं तुम्ही जर जिममध्ये जात असाल तर जिममध्ये जिम ही स्किल कोर्स सारखं आहे.
तुम्हाला रोज मेहनत करायची, रोज व्यायाम करायचा आहे, रोज तुम्हाला वर्कआउट करायचं आहे, रोज तुम्हाला घाम गाळायचा आहे आणि त्यानंतर तुमची बॉडी तयार होणार. सकाळी मी गेलो, बसलो, मस्तपैकी व्हॉट्सअप चालू केलं जिममध्ये आणि रोज जर महिनाभर जरी गेलं तर माझी बॉडी बनणार आहे का? तर नाही बनणार. मला तिथे जाऊन काय करावं लागणार आहे? मेहनत करावं लागेल. कोणती मेहनत करावं लागेल? घाम गाळावा लागेल, वर्कआउट करावं लागेल, वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वापरावं लागतील, त्यानंतर माझी बॉडी तयार होणार आहे. सेम तसं टायपिंगचं आहे. वर्ड ओपन करा, वर्डमध्ये कृतिदेव फॉन्ट पंचावन्न हा इन्स्टॉल केला असेल तर तिथे येईल आणि तिथे तुमचं टाईप होईल. तुम्हाला टायपिंग is must आहे. तुम्ही कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये करता त्याला काहीच महत्त्व नाही. मग टायपिंग करताना एकाग्रता असणं खूप गरजेचं आहे. एकाग्रता म्हणजे काय? ज्यावेळेस मी टायपिंग करायला बसतो त्यावेळेस मला तो पॅसेज जो आहे, ज्यावेळेस मी तो पॅसेज टाईप करायचा आहे त्यावेळेस तो मी पुटपुटला पाहिजे, मनाच्या मनात बोललं पाहिजे. समजा एक नदी आहे, एक गृहस्थ आहे, सो अँड सो सो, म्हणजे जसं तो पॅसेज पुढं पुढं टाईप होईल तसं माझ्या मनामध्ये ते शब्द तोंडामध्ये आले पाहिजे किंवा मनाच्या मनात ते पुटपुटले पाहिजे. ते पुटपुट याच्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये आउटसाईड विचार येणार नाही. टायपिंग करण्यासाठी एकाग्रता गरजेची आहे, खूप कॉन्सन्ट्रेशन आहे. बघा, टायपिंगला तुम्ही हलक्यात घेऊ नका. तुम्हाला एक याच्यावरती एक जॉब मिळवायचा आहे, गव्हर्नमेंट जॉब मिळवायचा आहे. एक तर तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंट जॉब मिळत नाही आणि हे मिळवण्यासाठी खूप कॉम्पिटिशन आहे मार्केटमध्ये, खूप विद्यार्थी आहेत जे आटोकाट प्रयत्न चालू आहे त्यांचे, खूप जबरदस्त टायपिंग करतात, मोबाईल जे जे डिव्हाइस मिळेल ते टायपिंग करतात. काही विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण टायपिंग प्रॅक्टिस करतात. मग त्यासाठी तुम्हाला एकाग्रता खूप गोष्ट गरजेची. दुसरी गोष्ट आसन व्यवस्था, बसण्याची पोझिशन तुम्ही टाईट पोझिशनमध्ये बसलं पाहिजे. तुमच्या हाताची जी बोटं आहेत, एक जो तुमचा सरफेस असतो खाली टेबल असेल काय असेल जिथं तुम्ही बसला असेल त्याच्यापेक्षा तुमच्या हाताची बोटं म्हणजे हात तुमचा थोडा वरती पाहिजे आणि त्याच्यानुसार तुम्ही टाईप करणार तर तुम्हाला ते पटापट पटापट टाईप करता येईल. तर टायपिंगची बसण्याची पोझिशन किंवा सगळ्या गोष्टी मेन म्हणजे तुम्हाला माइंड सेट करावं लागेल. मी सगळ्यात लास्टला ठेवलं माइंडसेट. माइंडसेट म्हणजे काय? मला ती पोस्ट काढायची, मला ती पोस्ट करण्यासाठी काय करावं लागेल, मला किती टायपिंग करावं लागेल. तुमच्या डोक्यात टायपिंग आणि टायपिंग आणि टायपिंग तोच विषय आला पाहिजे, तीच गोष्ट आली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. आसन व्यवस्था महत्वाची, हाताची रचना महत्वाची आणि मेन म्हणजे माइंडसेट महत्वाचं आहे की मला टायपिंग करायची, मला टायपिंगमध्ये स्पीड वाढवायचा आहे. बाकीचे सगळे जे प्रश्न आहे ना मित्रांनो, हे एक दीड दोन तासामध्ये सगळे क्लिअर होतील. ज्यावेळेस तुमचे नोटिफिकेशन येईल त्यावेळेस. तुमची एक्झाम कुठे असेल, तुमचं हॉल तिकीट काय असेल, तुमच्या एक्झामला सॉफ्टवेअर कोणतं असेल, ते किती शब्दाचं असेल, काय असेल, ठीक आहे. आता तुम्हाला तीनशे शब्द सांगितले, त्या तीनशे शब्दावरती पण मी तुम्हाला सांगितलं की तीनशे शब्दाचं गणित काय आहे. जरी त्यांना त्याच्यावरती काही लोकांना शंका आहे तर तुम्ही अजून दुसरं कोणाला विचारा. तुम्हाला तीनशे शब्द म्हणजे काय, ते ढोबळमानाने तीनशे शब्द कसे बोललेले आहेत, ते तीनशे शब्द म्हणजे पाच कॅरेक्टरमुळे एक शब्द, असे तीनशे शब्द म्हणजे पंधराशे की स्ट्रोक. त्यानंतरही जर तुम्हाला डाऊट असेल तर नक्की तुम्ही अजून दुसरं कोणाला विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला टायपिंगमध्ये टायपिंग स्पीड वाढवायचं असेल तर तुम्हाला टायपिंग ह्या गोष्टीवरती विचार करावा लागेल, बाकीच्या गोष्टीवरती विचार करून चालणार नाही. अजून मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, वेळ गेलेला नाहीये, वेळ आपल्याकडे आहे अजून. अजूनही जर तुम्ही टायपिंग करत असाल, तुमचं जर गोल फाइंड झालेला असेल, फिक्स झालेला आहे आणि तुम्ही गोलपर्यंत पोहोचलेला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. अजून थोडंसं पुढचा गोल सेट करा आणि अजून टायपिंगला वाढवा. पण जर तुम्ही खूप कमी आहेत, तुम्ही अजून पाठीमागच आहे, आठशे नऊशे की स्ट्रोकलाच आहे, कोणी हजार की स्ट्रोकला आहे, किंवा बाराशेला आहे, तर तुम्ही तुमचा माइंड सेट करा का आता मला टायपिंग करायची आहे, मला टायपिंग करून टायपिंगचा स्पीड वाढवायचा आहे, त्यासाठी काय करावं लागेल. तुम्ही तुमचं डोकं चालवा. यूट्यूबवरती आमच्यासारखे हजारो यूट्यूबर्स भेटेल तुम्हाला, खूप चांगले चांगले ट्रिक, असे ट्रिक सांगतील ना, ब-, बस रात्रीतनं उठलं का सकाळी तुम-, तुमचा स्पीड बापरे डबल होईल, असं काही नसतं. यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. फक्त टिप्स महत्त्वाचे आहे, काही टिप्स घ्या तुम्ही, नक्कीच घ्या, माझ्याकडनं घ्या, अजून दुसरं कोणाकडनं घ्या, कोणाकडनं घ्या, पण टायपिंगवरती लक्ष केंद्रित करा. टायपिंग ही महत्त्वाची आहे तुमच्या ह्या पोस्टसाठी. आणि मित्रांनो, आपण लवकरच ह्या टायपिंग स्पीडवरती एक सॉफ्टवेअर बनवत आहोत, तर त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा. अजूनही तुम्हाला काही डाऊट असेल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.